तर आपण दिंडोरी लोकसभेच्या विकासासाठी काय धोरण आखलेलं आहे?
बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जे सांगतात ना की कांदा प्रश्न, द्राक्ष प्रश्न, त्यासाठीच आम्ही पाठपुरावा करतोय. आणि हा जो ड्रायपोर्ट मंजूर झालेला आहे निफाडचा, तो प्राथमिकतेने आम्हाला कार्यान्वित करायचा आहे. त्या माध्यमातून एक प्रकारची ॲग्रो इंडस्ट्री उभी राहणार आहे, त्या माध्यमातून रोजगार वाढणार आहे, लॉजिस्टिक वाढणार आहे, कनेक्टिव्हिटी वाढणार आहे आणि जी कनेक्टिव्हिटी शेतकऱ्यांच्या शेतमालाला लवकर घेऊन जाणार आहे आणि त्याच्यामुळे शेतमाल लवकर पोहोचेल आणि त्याचा चांगला मोबदला शेतकऱ्यांना मिळेल. हेच काम आम्हाला पुढच्या भविष्यात करायचं आहे. इथलं जे प्रमुख शेती उद्योग आहे त्याला चालना द्यायची आहे. कांद्याचा अधिकार आहे, परंतु ही नाराजी बिलकुलच नाही. लोकांनी मान्य केलंय की आज जी ट्रान्सपरन्सी होते, विकास काम आहे, आज घरकुलांची संख्या आमच्या गावागावात वाढलेली हो. तेरावा वित्त आणि पंधरावा वित्त नक्कीच पंधरावा जास्त आहे हो. त्याच्यामुळे अशी नाराजी कुठलीही नाही. आणि मला मला विश्वास आहे, इथली मी मुलगी पण आहे आणि इथली मी सून पण आहे आणि म्हणून आशीर्वाद मागते मी मनापासून की मला आशीर्वाद द्या परत एकदा इथलं नेतृत्व, इथलं काम करण्यासाठी एक हक्काची बहीण मुलगी म्हणून तिथे दिल्लीमध्ये यांच्या आशीर्वादाने मी जाणार. या जिल्ह्याला आम्ही आम्ही या मुद्द्यावर, विकासाच्याच मुद्द्यावर ही लढाई लढतो आणि विरोधकांकडे मुद्दे नाहीये, त्याच्यामुळे ते आता त्यांचा प्रचार कुठल्याही दिशेने घेऊन जातात जो भरकटला.